गुगल आणि जिओचा नवा फोन येणार होता, तो का आला नाही? टेस्लाच्या इलेक्ट्रिक गाड्यांचं प्रॉडक्शन का थांबलंय? तुम्ही समजा घरातील फ्रीज किंवा वॉशिंग मशीनची ऑर्डर दिली असेल तर ती ऑर्डर सुद्धा का लेट होतीये? या सगळ्या वेगवेगळ्या प्रश्नांचं उत्तर मात्र एकच आहे, एक नखा एवढी चीप नसल्यामुळं, अर्थातच सेमीकंडक्टरच्या शॉर्टेजमुळं. आता नेमकं हे सेमीकंडक्टरचं शॉर्टेज म्हणजे काय ते आपण आज समजून घेऊयात. चला तर मग. खरं तर याचा इतिहास बघायचा झाला तर इलेक्ट्रॉनिक गोष्टींच्या इतिहासापासूनच सुरुवात करायला हवी. आधी व्हॅक्यूम ट्यूब्स होत्या. मग तुम्ही कदाचित मोठमोठ्या फ्लॉपी डिस्कचे फोटो व्हॉट्सॲपवरती बघितले असतील. त्या ट्रक एवढ्या फ्लॉपी डिस्कमध्ये चौदा किलोबाईट इतका डेटा बसायचा आणि आज तुमच्याकडील हार्ड डिस्कमध्ये फक्त जीबीच काय तर कित्येक टीबी डेटा बसतो. हा सगळा बदल शक्य झालाय तो म्हणजे सेमीकंडक्टर डिव्हायसेसमुळे. सेमीकंडक्टर ही एक प्रकारची वाळू असते, म्हणजेच सिलिका. पण त्याचं असं डिझाईन केलं जातं की त्याच्यामध्ये सगळा डेटा, सगळी माहिती, सगळे प्रोसेसिंग हे करता येतात. आपल्या नखाच्या एका स्पॉटमध्ये सुद्धा कित्येक सेमीकंडक्टर बसू शकतील असं याचं डिझाईन असतं. नॅनोमीटर किंवा त्याच्याहून कमी लांबीचे हे सगळे पार्टिकल असतात. या पार्टिकलमध्ये जे काही होतं त्यातून आपला कॉम्प्युटर चालतो, आपला मोबाईल चालतो, आपलं कुठलंही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस चालतं. आता हे सेमीकंडक्टर किती महत्वाचे आहेत? तर या सेमीकंडक्टर शिवाय जगात काहीच चालू शकत नाही. आपण आपल्या भाषेत बोलतो, पण संगणक
Sample complete. Ready to continue?